श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझे चांगले दिवस येत आहेत. काळजी करू नकोस. स्वतःला कमी लेखू नकोस. तू खूप चांगली व्यक्ती आहेस. एक साफ, निर्मल आणि साध्या मनाची आहेस. तू एक खूप चांगली माणूस आहेस. म्हणूनच तू माझी आवडती भक्त आहेस. काळजी करू नकोस. बाळा, तुझ्या मनातील नकारात्मक विचारांना थांबव. ते विचार तुला कमकुवत बनवत आहेत. सावर स्वतःला. काळजी करू नकोस. आम्ही आहोत नेहमी तुझ्याबरोबर. सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझ्या जीवनात ती एक वेळ नक्की येणार, ज्यांनी तुला झिटकारले ते नक्कीच पछतावणार. ज्याची तू आशा सोडली होतीस ती गोष्ट लवकरच सत्यात उतरणार आहे. तू स्वतःच हार का मानली? तू उठ, कामाला लाग, प्रयत्न करत राहा, यश मिळेल. आम्ही आहोत तुझ्यासोबत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, दररोज मी सुखी आहे, मी समाधानी आहे असे म्हणत जा. मग बघ, तू तसाच होशील. कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जे तुम्ही बोलत असता. बाळा, परिस्थिती कशी का असेना, पण तुझ्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नकोस. हा विश्वासच तुझी खरी ताकद आहे. आयुष्यभर कोणीच कोणाचे सोबत नसते. हे सर्व ऋणानुबंध आणि मागच्या जन्माचे भोग आहे. कोणीही तुम्हाला विनाकारण त्रास नाही देत आणि विनाकारण प्रेमही नाही करत. यामुळे मी नेहमी सांगत असतो, कर्म नीतिमत्ता नीट ठेव. तुम्ही चुकीच्या व्यक्तीला जेव्हा वेळ देता तेव्हा नेहमी तुम्हाला वाटत असते, मी कुठे अडकले आहे, आधी जास्त सुखी होते. पण जेव्हा तुम्हाला जाणीव होते आपला वेळ वाया गेला आहे या सर्वांमध्ये, तेव्हा फक्त पश्चाताप हाती लागतो. यामुळे वेळीच सावध व्हा. बाळा, तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या व्यक्तीला तू कधीच त्रास देऊ नकोस. तिला तुझ्या प्रेमाने, मायेने जप. अशी व्यक्ती नशीबवानालाच मिळतात, त्यांची कदर करा. सर्व काही क्षणिक आहे. दुःख किती दिवस कुरवाळत राहायचं ते तुझ्यावर आहे. तूच ठरव, तुला असंच रडायचं आहे का सर्व स्वीकारून पुढे जायचं आहे. स्वतःला कधीही दुर्बल समजू नको, नाहीतर तसेच बनाल. स्वतःला नेहमी सामर्थ्यशाली समजा, मग तसेच तुम्ही बनाल.
समोरच्याला साथ तोपर्यंतच द्या जोपर्यंत समोरच्याच्या मनात तुमच्या भावनांना किंमत आहे. जे स्वप्न तू पाहत आहेस ते सत्यात नक्कीच उतरणार आहे. काळजी करू नकोस. वेळ असेल तर कमेंटमध्ये लिही, स्वामी माझी आई आहे. कधी कधी आयुष्यात एकटेपणा येणे देखील गरजेचं असतो, कारण तेव्हाच तुमची स्वतःची स्वतःशी ओळख होते. बाळा, तुझा खरेपणा कोणालाही सिद्ध करू नकोस. तू किती खरी आहेस ते तुला स्वतःला आणि मला माहीत आहे. तू त्यांना तुझा खरेपणा कितीही पटवून सांगितलास तरी त्यांची तुझे म्हणणे समजून घेण्याची पात्रताच नाही. म्हणून तुझा वेळ या लोकांवर वाया घालवू नकोस. बाळा, तुझ्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार, हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तथास्तु. संकटेही तुमच्यातील जिद्द आणि शक्ती पाहण्यासाठी येत असतात. त्यामुळे संकटांपासून पळून न जाता त्यात पास होऊन दाखवा. बाळा, नकळत तुझ्यासमोर एक असा क्षण येईल ज्याची तू आशा सोडली होतीस आणि तुझ्या मनातील त्या सर्व गोष्टी खऱ्या होतील. विश्वास ठेव. तू तुझ्या ध्येयापासून विचलित होत आहेस. तुझं तुझ्या ध्येयाकडे लक्ष असू दे. चिंता करू नकोस. तू आमच्यावर सर्व सोपवलेले आहेस ना, मग आता काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू फक्त तुझे प्रयत्न प्रामाणिक कर. आता सगळे चांगलेच होणार आहे. या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा. मग बघ कसा चमत्कार घडतो ते. आयुष्यात जर पुढे जायचे असेल तर मागील वाईट आठवणींना आणि वाईट लोकांना विसरावेच लागेल. संयम ठेव, तुला न्याय नक्की मिळणार. बाळा, जास्त विचार करत बसू नकोस. मी सांगितलेल्या मार्गावर फक्त तू चाल, सगळे नीट होईल. बाळा, तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. तुझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. तू काळजी करू नकोस. परिस्थिती कितीही तुझ्या विरुद्ध असू दे, पण जर का तुझ्या मनात माझ्याबद्दल विश्वास, प्रेम असेल तर एक ना एक दिवस विजय हा तुझाच होणार. बाळा, जीवनात अडचणी ह्या कितीही असू दे, तू धीर धर, संयम ठेव. अडचणींचे रूपांतर आनंदात होईल. बाळा, तुझ्यासमोर ज्या गोष्टी घडल्या त्या घडण्यातही तुझे भले होते. ते तुला आता नाही समजणार, पण वेळ आली की नक्कीच समजणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर आज कोणाला तरी त्रास देत असाल तर भविष्यात तुम्हाला तुमच्या कृत्याची परतफेड दुपटीने करावी लागणार.
नेहमी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा कधीतरी तुमच्या स्वतःकडेही पाहणे गरजेचे असते. कारण ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्यांकडे बोट ठेवता तेव्हा एक बोट समोरच्याकडे आणि उरलेली चार बोटेही तुमच्याकडेच वळलेली असतात. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातील भीती काढत नाही तोपर्यंत तुम्हाला मार्ग कसा काय मिळणार? बाळा, काळजी करू नकोस. सगळे नीट होईल. अगदी तुझ्या मनासारखेच होईल. बाळा, हार मानू नकोस. तुला जर जिंकायचे असेल तर माघार घेऊन कसे काय चालणार? तू लोकांकडे लक्ष देऊ नकोस. फक्त तुझ्या ध्येयाकडे लक्ष दे. तुला विजयी व्हायचं आहे. अपमानाचा बदला भांडण करून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनून घ्या. प्रत्येकाच्या मनाचा विचार करत बसलास तर तुला स्वतःचे मन मारून जगण्याची सवय लागेल. स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. तू एकटा नाहीस, आम्ही नेहमी तुझ्याबरोबर आहोत. तू काळजी करू नकोस. तुझ्याकडे वेळ आहे का 5 सेकंद स्वामी समर्थ लिहायला? बाळ, प्रयत्न करायला घाबरू नकोस. तू पहिला प्रयत्न करायला सुरुवात तरी कर. मग बघ, तुझ्यासाठी मार्ग आपोआप खुले होतील. मातीचा दिवा एकटा रात्रभर अंधाराशी लढतो, मग तू तर आमचा भक्त आहेस, का घाबरतोस? कोणावरही अतिविश्वास ठेवू नकोस. अति तिथे माती. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेव आणि तुला जे योग्य वाटेल तेच कर. बाळा, समोरच्यांनी बोललेले प्रत्येक शब्द जर का तू मनावर घेत राहिलास तर तुझ्या आनंदाची किल्ली तू स्वतः दुसऱ्यांच्या हातात देत बसशील. सुधारणा ही मनापासून ठरवल्यावरच होत असते. नुसता नियम करून सुधारणा कधीच होत नसते. सगळे चांगलेच होणार आहे हे मनात धरून राहा. बाकीचे सगळे आम्ही पाहून घेतो. विश्वास असला की अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. बाळा, आमच्यावर ठेवलेला विश्वास हा कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुझ्या मनात शंका आणू नकोस. तू आमच्याकडे जी प्रार्थना केलेली आहेस ती लवकरच पूर्ण होईल. काळजी करू नकोस. तू फक्त आमच्यावर मनापासून श्रद्धा ठेव. तुझ्या दुःखाचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, अनाक्रोशी क्षमेचे वरदान लाभलेल्या या निस्सीम स्वामी भक्तांची स्वामींवरील भक्ती कुठल्या टोकाला पोहोचलेली असते ते मी तुम्हाला आता सांगणार आहे.
हे स्वामी भक्त म्हणजे मूर्तिमंत, आजर्व आणि अमृतमयी भाषेचे मूर्तरूप असतात. स्वामींशी संवाद साधताना ह्या भक्तांच्या वाणीला अमृत बहर आलेला असतो. सतत स्वामीं विचारांच्या चिंतनात दंग असणाऱ्या ह्या परमभक्तांची मानसिक स्थिती स्वामींभोवतीच भिरभिरत असते. स्वामींची अक्षय पूजा हेच त्यांच्या आयुष्याचे आनंदनिधान असते. गंगा नदी जशी आपल्या प्रचंड जलसंपत्तीचा साठा घेऊन सागराला मिळते किंवा वेद जसे महावाक्याशी सूत्रमय पद्धतीने घेऊन स्थिरावतात, तसे हे स्वामी भक्त आपली भक्तिगंगा स्वामींच्या अपार श्रद्धासागरात समर्पित करतात. त्यांनी जणू मनासहित आपल्या देहाला स्वामींना अर्पण केलेले असते. अक्कलकोटहून येणाऱ्या वाऱ्याच्या सुगंधी मंद झुळुकीला अडवून स्वामींची प्रेमाने विचारपूस करणारे हे परमभक्त केवळ स्वामींच्या नावाचा उच्चार करतात. स्वामींविषयी कुणीही प्रेमाने बोलू लागले तर ह्यांची कर्णेंद्रिये ते स्वामीस्मरण ऐकायला उत्सुक होतात. एक स्वामी विचार सोडला तर त्यांच्या कर्णेंद्रियांना दुसरे काहीही ऐकायची इच्छा नसते, कारण त्यांच्या अंतःकरणात फक्त स्वामीच उचंबळून आलेले असतात. स्वामींच्या उपासनेत अंतःकरणपूर्वक दंग असणाऱ्या या स्वामी भक्तांच्या हृदयात स्वामींचे वास्तव्य असते. स्वामी कृपेच्या स्नेहात हे सदैव डुंबत असतात. त्यांच्या मनात फक्त एकच विचार सारखा डोकावत असतो की मी स्वामींचे दास्य स्वीकारेन आणि त्यांची मनोभावे सेवा करीन. जोपर्यंत ह्या देहात जीव आहे तोपर्यंत माझ्या स्वामी सेवेत खंड पडणार नाही, ही त्याची प्रतिज्ञा असते. जन्मजन्म सेवा करेन. तुम्हाला मी सांगतो की ज्यांच्या मनात असा निश्चय असतो, ज्यांचे आचरण तसे असते आणि जे भक्त प्रत्येक गोष्ट स्वामींच्या साक्षीने करतात, आपण असा संकल्प सोडला आहे हे जे कुणासही ज्ञात होऊ देत नाहीत, त्यांच्याच हृदयात स्वामींची पावले उमटलेली असतात. रात्र नाही, दिवस नाही, थंडी नाही, पाऊस नाही, ऊन नाही, वारा नाही, कशाचाही विचार न करता अष्टप्रहर स्वामींच्या नामस्मरणात दंग असणाऱ्या ह्या परमभक्तांची भक्तिकहाणी विलक्षण रंगलेली असते. जो माझी अनन्यभावे भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. आळशी माणसाने स्वतःचे तोंड पाहू नये. बाळ, आम्ही परीक्षा जरी तुझी घेत असलो तरी ती खरी आमची परीक्षा असते, कारण जिथे विश्वास असतो तिथे आम्ही असतो.
बाळा, काळजी करू नकोस. येणारा काळ हा तुझ्यासाठी खूप भाग्यशाली असणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि आमच्यावर आणि स्वतःवर फक्त विश्वास ठेव. माणूस परिस्थितीमुळे थकत नाही, तर त्याच्या नकारात्मक विचारांमुळे थकत असतो. सकारात्मक विचार ठेव, मार्ग नक्की सापडेल. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ देत, पण तुम्ही कधीच तुमचे चांगले वागणे सोडू नका. थोडा उशीर जरी लागला असला तरी शेवटी विजय सत्याचाच होत असतो. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी होतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होत नाही. बाळा, तू माझं साधंभोळं बाळ आहेस. माझ्या मायेचा, प्रेमाचा पदर नेहमी तुझ्या डोक्यावर आहे. त्यामुळे तू घाबरू नकोस. आम्ही आहोत तुझ्यासोबत. बाळा, तू जे स्वप्न पाहत आहेस ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त थोडा संयम ठेव. बाळा, मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र दिवशी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जोपर्यंत तू स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करत नाहीस तोपर्यंत तुला प्रश्नांचे उत्तर कसे काय मिळणार? तुझ्या प्रश्नाचे उत्तर इकडे तिकडे नसून तुझ्यातच आहे. थोडा वेळ लागेल, पण सगळे अगदी तुझ्या मनासारखे होईल. कधीही भूतकाळाच्या आठवणीत अडकू नकोस. जर अडकलास तर कधीही वर्तमान आणि भविष्यकाळातील सुखापासून वंचित राहशील. बाळा, तुझे नशीब उजळण्याची वेळ आता आली आहे. आता सगळे तुझ्या मनासारखेच आणि तुझ्या फायद्याचेच होणार आहे. तुझ्या मनात उठलेल्या त्या विचारांच्या वादळाला जर तुला शांत करायचे असेल तर शांत बसून त्या प्रत्येक विचारांवर लक्ष दे आणि त्यातील नको असलेले विचार काढून टाक आणि महत्त्वाच्या विचारांवर काम कर. बाळा, तुला जे पाहिजे आहे ते तुला नक्की मिळेल.